नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ टाकली आहे मी आणि व्हिडिओ आहे खुब्यांची. तर गावात खुबे आले होते म्हणून मग मी 2 पिशव्या घेऊन आले आणि कारण ह्या व्हिडिओज मला करायच्या होत्या, मला खायची इच्छा होती खूप दिवसांपासून, म्हणून मग 2 पिशव्या घेऊन आले. ह्या बघा, ह्या खुब्या आहेत, ह्या तल्याच्या कॉर्नरला मिळतात किंवा खारीमध्ये गेलो की तिकडे मिळतात. तर हे तलाचे आहेत. आणि ह्या बघा, ही क्वांटिटी मला 2 पिशव्यांमध्ये भेटली, म्हणजे 2 वाटे होते. आता हे किती क्वांटिटी दिसते तुम्हाला, एका टोपामध्ये <laughs> मावत नाही आहे, पण ती कमी होणार आहे उकळल्यानंतर. तर याची मी प्रोसिजर तुम्हाला दाखवते की काय केलं, कसं केलं. त्या खुब्या घेतलेल्या आहेत, तर ह्यांना पाणी टाकून धुवून घेते. ह्या बघा, पूर्ण धुवून घेते आणि धुतल्यानंतर इस्तवावर हे ठेवलेलं आहे मी. आपल्याला पूर्ण उकळी आणायची आहे, म्हणजे ज्या खुब्या आहेत ना, म्हणजे जे शिंपले आहेत, त्याला काही लोकं शिंपले बोलतात, आम्ही खुबीच बोलतो कारण आमच्याकडे त्याला तेच बोलतात. तर हा फेस आलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. जेव्हा पाणी उकळला गेला ना तेव्हा तो फेस येतो आणि मग त्याच्यातली घाण वगैरे आणि ह्या खुब्या आहेत ना त्या निघतात, म्हणजे ओपन होतात. आता बघा, खुब्या उकळलेल्या आहेत आणि मस्त फेस आलेला आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. परातीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर क्वांटिटी तुम्ही बघितलीच होती, पातेल्यामध्ये क्वांटिटी मी 2 वाटे घेतलेले आणि खूप जास्त होत्या खुब्या. आणि आता तुम्ही बघू शकता खूप कमी क्वांटिटी आहे, कारण ह्यांचं हेच प्रॉब्लेम असतो, तुम्ही जितकी क्वांटिटी घ्याल ना त्याच्यापेक्षा खूप कमी येतात, कारण ते शेवट गोले आहेत, ते तेवढ्याच क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळणार. तर ह्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, हे गोले मिळतात ना, तर याच्यामधून ह्यातली घाण साफ करायची पूर्ण, म्हणजे त्यांची पोटं असतात तर ती फाडून साफ करायची आणि नंतर मग हे घ्यायचे. आता हे आपल्या खाण्यायोग्य झालेले आहेत. तर असेच पोटं काढून घ्यायची आहेत ही. हे बघा, तर खूप किचकट काम आहे. काळव्यांचं कसं असतं की ते मग एकदम माशांचे गोले असतात. मी काळव्यांची पण रेसिपी करणार आहे कारण मला खायची आहेत. नक्कीच मला आमच्या इकडे मिळत नाही, पण जर मी अलिबागला गेले तर नक्कीच तिकडून घेऊन येईन आणि मग तुम्हाला ही व्हिडिओ शेअर करेन. तर हे बघा, असं साफ करायचं.
हे बघा किती घाण आहे. आता ही घाण अशीच काढायची. तर ही घाण काढून द्यायची आणि असंच गोले मी साफ करून घेणार आहे. ऑब्वियस मी व्हिडिओ करते, दीदी आणि मम्मीच लागले साफसफाईला. तर हे पटापट पटापट सांगते मी त्यांना साफ करून द्या म्हणाव. हे बघा परातीमधून किती होते शिंपले आणि किती निघाले. हे बघा किती कमी क्वांटिटी आहे बघा. तर आता हे झालेले आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. तर मी पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. थोडंसं रब करून, म्हणजे एक आपण टाईट धुतो ना जसं घट्ट हाताने, तसं पिलून पिलून धुवायचं आहे. कारण ह्या गोल्यांना कुठे कुठे घाण राहिलेली असते, मग ती उगाचच आपल्या पोटाला इजा नको किंवा कुठला त्रास नको व्हायला, म्हणून हे सगळं साफ करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी थोडासाच पाणी टाकला होता आणि हे धुवून घेतलं तरी एवढी मला घाण निघाली. तर असंच मला 1-2 पाण्यात धुवून काढून घ्यायचे आहेत. हे बघा पूर्ण हे चिवी असतात, त्याच्यामुळे जसे आपली माकोल असते तसेच असतात. ते असे धुवून घ्यायचे. आता मी हे बघा 2 पाण्यात मी धुवून घेतलेले आहे स्वच्छ. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपल्या अशाच व्हिडिओ येत राहतील वेगवेगळ्या गावाच्या छोट्या छोट्या, जशा माझं राहणीमान आहे, माझ्या इकडचं गावचं राहणीमान आहे, त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवत राहील. तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि आता हे आपलं धुवून झालेलं आहे. थोडा मी आहे ना गरम पाणी घेते. पहिला मी जे धुतलं होतं ते थंड पाण्यामध्ये धुतलं होतं. गरम पाणी घेते जेणेकरून त्याची पूर्ण घाण निघून जाईल. पाणी खूपच गरम होता, त्याच्यामुळे मला हात टाकताना पण असं थोडंसं हे होत होतं.
ह्या बघा, ह्या कशा क्लीन झालेल्या आहेत आता. जसा पहिल्या वॉशमध्ये पांढरा पांढरा एकदम डार्क पाणी निघाला होता, तसा आता पाणी नाही निघायला आहे. ते असं मस्त पिलून पाणी सगळं काढून घ्यायचा आणि आपल्या ताटलीमध्ये टाकून घ्यायचं. तर हे स्वच्छ मी धुवून घेते आणि मग पातेला ठेवते चुलीवर. तर इथे गॅशीवर मी पातेला ठेवलेला आहे. ॲक्च्युली हे सगळं साफ करताना संध्याकाळी आणल्या होता, त्याच्यामुळे खूपच उशीर झाला. मग रात्री मच्छर लागेल म्हणून मग पप्पा बोलले का इकडेच गॅसीवर कर, म्हणून मग गॅशीवरच केलं. आता इथे बघा तेलामध्ये टाकलेला आहे कांदा चिरलेला आणि आता आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा आपण पली मारून फिरूया कांदा, असंच फिरून घेते मी, कारण कांदा आपल्याला आहे ना मऊ एकदम करायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे, म्हणून मग कांदा टाकलेला आहे. सोबत फोडणीवर मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर शिजला जातो. आणि इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची एक पेस्ट बनवलेली होती मिक्सरमध्ये, तर ती मी टाकून घेतलेली आहे. आता हे आपल्याला शिजवून द्यायचं आहे सगळं. हे बघा, असं मी थोड्या थोड्या वेळाने पली फिरवते जेणेकरून खाली चिकटायला नको. तर सोबत टाकलेला आहे मटण मसाला, चिकन मसाला. तुम्ही तुमच्याकडे जे जे मसाले अवेलेबल आहेत, ज्याने तुम्हाला वाटते का टेस्ट याच्याने येऊ शकते, तर त्या वाईज तुम्ही टाका. मी पण त्या वाईजच टाकलेले आहेत. इथे मी घेतलेला आहे मसाला. मसाला आमचा तिखट असतो, त्याच्यामुळे तुम्हाला तो भुरा दिसेल, म्हणजे ऑरेंज कलर दिसेल, पण तो ऑरेंज नाही आहे, तो खूप तिखट आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप कमी क्वांटिटीमध्ये टाकतो. आणि सोबत टाकलेली आहे हळद.
आता मी काय तुम्हाला इथे प्रमाण सांगत नाही आहे. माझे जे व्हिडिओज बघत असतील ते नक्कीच खूप जेवणामध्ये परफेक्ट असतील, माझ्या इतकं नसतील, पण मला माझ्या इथे जशी पद्धत आहे, आम्ही जसं जेवण बनवतो ती पद्धत इथे मी दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. सोबत मी टाकलेले आहेत गोले, जे खुबीच्या गोल्या काढल्या होत्या ते सगळे गोले मी टाकलेले आहेत. आणि पाणी टाकायचं होतं, मग जे मिक्सरला पाणी जी चटणी बनवली होती तर त्याचा उरलेला जो गाल होता त्याच्यामध्येच पाणी ओतून तो पाणी मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून तो गाल आहे तो पण ह्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि आता आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर शिजवायला वेळ लागेल म्हणून, आणि मेन म्हणजे टायमिंग झाला होता खूप जास्त, त्याच्यामुळे आम्ही तो पातेल्यामधला सगळा सारण आहे, म्हणजे जो कालवण आहे खुब्यांचा, तो आम्ही डायरेक्ट कुकरवर ट्रान्सफर केला. <laughs> खूप मोठा पराक्रम केलेला आहे ॲक्च्युली, कारण चुलीवरून रेसिपी गॅसवर नेली, गॅसीवरून रेसिपी पूर्ण कुकरवर आणले. आणि सोबत टाकलेला आहे खोबरा, आणि खोबरा टाकल्यानंतर हे पूर्ण शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे शिजवून घेतल्यानंतर त्याच्यात खोबरा टाकला आणि पूर्ण ग्रेव्ही बनवली.